तर laxmi nivas या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला भेटणार आहे की आता जयंत सत्य जान्हवीच्या आजीसमोर आलेला आहे. त्यामुळेच आता जयंत जान्हवीच्या आजीला मारण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती, चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर laxmi nivas या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला भेटत आहे की आजी, बेंकी, laxmi nivas हे चौघेजण आता जान्हवीच्या घरी म्हणजे जयंतच्या घरी काही दिवस राहण्यासाठी गेलेले आहेत. पण त्याचं त्या ठिकाणी येणं आणि राहणं हे जयंतला बिलकुलच आवडलेलं नाही आणि त्याचबरोबर त्याचं वागणंसुद्धा जयंतला आवडत नसतं. पण तरीसुद्धा तो वरून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो की तुम्ही या ठिकाणी आलात म्हणून मला खूप छान वाटतंय. तो मनातल्या मनात नेहमीच विचार करत असतो की हे सगळे घर सोडून कधी जातील. आणि मग थोड्या वेळाने लक्ष्मी आणि जान्हवी बाहेर हॉलमध्ये गप्पा मारत बसलेले असतात. जान्हवी खूप खुश असते आणि ती हसत हसत असते आणि तीच गोष्ट जयंतला आवडत नाही. तो मनातल्या मनात विचार करतो की जान्हवी माझ्यासोबत एवढी खुश राहत नाही आणि मग त्याच गोष्टीचा जयंतला राग येतो आणि मग तो जान्हवीला त्याच्या बेडरूममध्ये बोलावून घेतो आणि मग जान्हवी बेडरूममध्ये आल्यानंतर जयंत जान्हवीला म्हणतो, तू माझ्यासोबत एवढी आनंदी राहत नाहीस, माझ्यासोबत एवढं हसत नाहीस, त्यामुळे आता तू माझ्यासाठी हस, असं वेड्यासारखं तो तिला टॉर्चर करत असतो. जान्हवीला तर आता काही समजायला मार्ग नसतो की जयंत असं प्रत्येक वेळी का वागतो. जान्हवी घाबरत असते आणि रडत असते आणि मग ते झाल्यानंतर जान्हवी आणि जयंत बाहेर येतात आणि बाहेर येऊन बघतात तर काय, दरवाजाच्या बाहेरच तिथे आजी उभी असते आणि त्या ठिकाणी आजीला पाहिल्यानंतर जयंत मात्र फार घाबरतो. त्याला काय करावं काही समजत नाही आणि मग तो तसाच तिथून निघून जातो. आणि मग तो मनातल्या मनात विचार करत असतो की जान्हवीच्या आजीने आपलं बोलणं ऐकलं की काय आणि काय. मग घाबरलेला जयंत ठरवतो की आता जान्हवीच्या आजीला मारायचं, कारण जान्हवीच्या आजीने हे सगळं लक्ष्मी निवासला व इतर घरातील सदस्यांना सांगितलं तर laxmi nivas व घरातील सदस्य जान्हवीला जयंतपासून दूर करतील हा विचार जयंतच्या मनात येतो. आणि मग त्यानंतर तो जान्हवीच्या आजीला मारण्याचा प्रयत्न करतो आणि तिच्यावर हल्लासुद्धा करतो. पण जान्हवीची आजी मात्र जयंतच्या हल्ल्यापासून थोडक्यात वाचते. जान्हवीच्या आजीला थोडासा मार लागलेला असतो, त्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. तर असं काही आपल्याला laxmi nivas या मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला भेटणार आहे. कारण laxmi nivas हा कन्नड मालिकेचा रिमेक आहे. त्या मालिकेमध्ये जे काही घडतं तेच आपल्याला या मालिकेमध्ये सुद्धा पाहायला भेटतं.
त्या मालिकेमध्ये सुद्धा जयंतला मानसिक रुग्ण दाखवण्यात आलेला आहे आणि या मालिकेमध्ये सुद्धा जयंतला मानसिक रुग्ण दाखवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर laxmi nivas या मालिकेमध्ये जयंतने आजीला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे या मालिकेमध्ये सुद्धा आपल्याला जयंत हा जान्हवीच्या आजीला मारण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तेच आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मालिकेच्या सुरुवातीला सगळ्यांनाच वाटलं होतं की जयंत ह्या मालिकेचा हिरो आहे, पण जयंत ह्या मालिकेचा हिरो नसून तो विलन आहे. त्याचबरोबर वेंकी ज्या अनाथ आश्रममध्ये होता तिथे जयंतसुद्धा होता आणि लहानपणी वेंकीला सगळं बोलता येत होतं आणि ऐकूसुद्धा येत होतं, पण आता आपण पाहतो तर वेंकीला बोलताही येत नाही आणि ऐकू येत नाही आणि यामागे नक्कीच जयंतचा हात असणार आहे, कारण त्या आश्रममध्ये जयंत आणि वेंकी हे चांगले मित्र होते आणि याबद्दल जयंतला सगळंच आठवलेलं असतं, तरीसुद्धा ही गोष्ट घरच्यांपासून त्याने लपवून ठेवलेली असते. आणि हे लपवण्याचं कारण एकच असू शकतं की जयंतने वेंकीसोबत खूप वाईट केलेलं असेल, त्यामुळेच तो सगळ्यांपासून हे सत्य लपवतोय. तर तुम्ही laxmi nivas ही मालिका पाहता का आणि जयंतला या मालिकेमध्ये मानसिक रुग्ण दाखवण्यात आलेला आहे, हे तुम्हाला आवडतं का? कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.